नमस्कार मित्रांनो, तर गुड आव गुड मॉर्निंग सगळ्यांना. अं, मित्रांनो, विषय काय आहे तर तुम्ही थंबनेल बघितलाच असेल आपण काय काम चालू केलं. तर आजचा ब्लॉग कुठून सुरू सुरुवात आहे तुम्हाला सांगू का? तर आज आहे महादेवाचा उपवास का नाही गाय?
हम्म.
तर आई करते देवाची पूजा, पप्पा बघतात फोन. तर अं, आईने इथं बघा छानसा महादेव काढलाय बघा, वाळूचा काढलाय ना?
हो.
आणि वाळूचा महादेव काढला. इथे करते देवाची पूजा. ही देवघर मित्रांनो इथं खाली होतं, मग तिथून पप्पाने इथं पत्र्याला हाणलेत बघा नट बोल्ट, म्हणजे उभा राहूनच आपल्या देवपूजा करते ते लय खतरनाक.
शेड मारलं मारलेलं आहे.
आणि हे आपण शेड मारलेले बघा आपल्याला राहण्यासाठी. कसं काय आधी कसं होतं आणि आता ही शेड कसं आहे. आणि जिथं आपण पहिलं राहत होतो ती घराचं रेनोव्हेशन चालू आहे. त्याचा खालचा बुडापासून पाय एक एक साईडचा पाया खांदलाय.
दाखवायचं.
आता तसाच पाया अं, पाच बाजूनी पाच पाय साईड पाच बाजूच्या साईडला खांदायचा आहे. तर एक साईडला खा खांदलाय.
ते मग बरोबर.
तर आपल्याला तर लय काम करायचंय, तुम्हाला दाखवतो पाया कुठून खांदलाय ते. नक्की व्हिडिओला कंटिन्यू राहा. चला तुम्हाला दाखवतो बघा. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, मिस कुठंच करू नका, तुम्हाला महत्त्वाचं सांगतोय. आणि हे आपण आणलेली वेट व्हिडिओ तर बघितलाच असं नसेल बघितलं तर चॅनलला जाऊन बघा, Akshay comedy vlogs या यूट्यूब चॅनलला. तर आता हो का आपण त्यात काल पाया खांदा चालू होता, इथला ब्लॉग काय घेतला नाही मी इन्स्टाला, तर आताच्या लाईव्ह ब्लॉगमध्ये दाखवतो. आता इथं इथं पाया कसा खांदलाय मित्रांनो, तसं त्या कोपऱ्याला खांदायचं आहे. आणि ती ती चूल दिसते का नाही, त्या चुली प कडेने सुद्धा खांदायचं आहे. तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो. चला लवकरच आपलं घर तयार होते, तरी उन्हाळा लागेल, उन्हाळ्यापर्यंत आपलं घर तयार होऊन दिसेल तुम्हाला मित्रांनो. हे बघा आपले जु माझ्या पंजोबांनी पंजोबांनी हे घर बांधलं होतं त्यांच्या काळात. तेव्हा दगड ही आता ती दगड बघा, दगड आम्हा दोघांना उचलत नव्हता ती एवढा मोठा दगड. मग तुम्ही वळका त्या काळात माणसं दगड कशी आणत असते, कसं आणून कसं भीत बांधली असेल. आता काय दगड आता काय दगड त्यात बसाना म्हणून, आणि ते बाकीचे दगड ही हिथं टाकले. तर काय दगड ही मी ते ढीक साचवलं आणि ही पप्पाने इथं टाकलेली. आणि हो का, आणि जी ह्या साईडला होती का ना मित्रांनो, ती पीत भीत अख्खी प- डासळलेलीच, एक साईड डासळली आणि आत्मा आतमधला थर राहिलाय.
आणि आम्ही आमचं एका साईडला होतं पण तरी पाडून घेतलं. आपलं रेनोव्हेशनचं काम करायचं घराला, घरकुल आलं ते तर म्हणलं तुम्हाला दाखवतो. कसं आहे मित्रांनो, आता यूट्यूबवरती मस्त मी काम करत असलो, व्हिडिओ बनवत असलो, मस्त यूट्यूबर असलो, रील स्टार असलो, तरीही रील स्टारची खासियत कधीही कुठं दाखवायची नाही. म्हणा ना तू आयला कुठलं म्हणा तू मी रील स्टार आहे, मी यूट्यूबर आहे, हे असले काम करू शकतोय. हे कुठं पण करायचं असतंय. हे आता भविष्यात माझं ह्या साईडला जी ह्या साईडला जी रूम काढणार आहे का नाही मी, इकडे इकडं इकडं दरवाजा करून त्या रूममध्ये आपलं स्टुडिओ होणार आहे. आणि आणि त्या साईडला जे रूम काढणार आहे का नाही, आणि त्या साईडला आपलं रसोईचं किचन, राहणं, झो झोपणं, त्या साईडला त्या काय गोष्टी टाकणार आहे. आणि वर जर स्लॅब टाकलं तर ओके, नाही तर मग वर जर पत्र टाकलं का, पोटमाळा लेवल आलं का, त्यानंतर मी त्याला पी ओ पी करून घेणार आहे. खर्च जाऊन दे किती, पण पी ओ पी करणार, त्यात लाईटिंग बिटिंग खतरनाक करणार. आणि आतमधनं भिताडाच्या आतमधून आपली लाईटीची सिस्टीम करणार वायरीची. आता मी कसं बाहेर बल्ब आला, पिन खूपच लागली, ते ॲटोमॅटिकच वायरिंग बटन दाबले की लाईट लागणार, बटन बंद केले की लाईट बंद करणार. ही प्रोजेक्ट मी का कंप्लीट केला होता, ह्याचा ड्रॉइंग पण काढला आहे. तर ड्रॉइंग काढायचं महत्त्व की ह्याच्या आधी पण मी सोशल मीडिया याच्या आधी एक गव्हर्मेंट एक प्रायव्हेट कंपनीत होतो सर्वेअर म्हणून. चला आत्ता आपल्या निमा पाय खांदायचा आहे, निमा राहिला मित्रांनो. आता त्या साईड त्या साईडने पण खांदायचं आहे. आणि हिथून हो का ह्या साईडने पण, ह्या साईडने आता इकडे. आणि हो मित्रांनो, एका मराठी मूवीचं, मराठी सिनेमाचं एक ऑडिशन चालू आहे. जर ज्यांना ज्यांना पिक्चरमध्ये काम करायची आवड आहे तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नाही तर स्क्रीनला नंबर सेव्ह होतो आहे, तिथं नंबर देतो आहे, तर त्या तिथं जाऊन आपली प्रोफाईल पाठवा, म्हणजेच फोटो आणि व्हिडिओ पाठवा आपले चांगले, तर ज्या जेणेकरून त्यांना तुमचे फोटो आणि व्हिडिओ आवडले पाहिजेत. आणि ते एक ते सिलेक्शन क होत नाही पण ती चेक करू शकतात. मग तुमचं वय टाकायचं, वयाची अट आहे एकोणीस ते वीस ह्या दो वयोगटातली मुलं असं पाहिजेत. आणि आता मुलींची ऑफर, आता मुलींसाठी हिरोईन म्हणून सोळा ते अठरा ह्या वयोगटातली एक मुलगी पाहिजे, एक हिरोईन हिरोईनची कॅरेक्टर करणार जोगी. आणि हिरोची आई म्हणजे चाळीस ते पन्नास वयोगटातली आपल्याला एक लेडीज पाहिजे, जे जेणेकरून हि हिरोची आईची रोल करू शकते. तर ज्यांना ज्यांना काम करायचं आहे त्यांनी त्यांनी कमेंटमध्ये सांगा. तर नंबर देतो त्याला, फक्त फोटो आणि आपलं आपलं व्हिडिओ पाठवा. चला, मी काय म्हणतोय मित्रांनो, आता मी सोशल मीडियाला काम करतो का नाही, जर आईचंच फोटो व्हिडिओ टाका म्हणतोय. टाकू का आईचं, मला तुम्ही सांगा काय करू. माझं सर तिथं झालं सिलेक्शन देवाच्या कृपेने तर लय भारी. मग मम्मीचाच फोटो वगैरे टाकतो. चालेल ऑडिशन. काय पिक्चर काय वेब सिरीज एका दिवसात होती आणि पिक्चर अख्खा तीन तासाचं पिक्चर एका दिवसात होणं इम्पॉसिबल आहे. त्याला तीन महिनं, चार महिनं, सहा महिनं तर लागतात. आणि जेव्हा पण आपण ऑडिशन घेतो त्यानंतर सिलेक्शन, ॲक्शन, आपली ॲक्टिंग, आपलं कॅरेक्टर हावभाव बघून त्याचं सिलेक्ट करत असतात. चला आता बाय बसली, बायची जरा वाईट घेऊ. बाय काय करते, जेवले का? हम्म? कसं आहे मित्रांनो, आता आभाळ कसलं आलंय खतरनाक उग. आम्ही इकडं काम करतो आणि सकाळी आभाळ फुल भरून आलं इकडे. हे काय करता रे? आ काय ठीक आहे, कसं आहे भांडी कुंडी खेळतात खतरनाक उग. हाय कर कॅमेराला, हाय कर, असं कर, हाय कर, हाय कर तो. हम्म ए हाय कर दादा इकडं आरुष. हाय हाय तुझा दात कोणी खाल्ला रे? तुझा दात कोणी खाल्ला? निकीने खाल्लाय वय. आता तुझ्या आईला निकीला थांब गडे, निकीला भूक लागली होते दा. आमच्या आरुषचा दात खाल्ला होय ग. आमचा आरुष बघ आता कसा दिसतोय. कसं आहे मित्रांनो, बारकी चिरकी असतात. दादाचा आमचा कराट्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा इन्स्टाला आहे, Akshay Shilwani चौऱ्याऐंशी शिकवसाठी इन्स्टा I डीला आहे. चांगला व्हिडिओ, चांगलं काम करतो, रोल देतो मला, चांगलं सीन काढून देतो, खतरनाक ॲक्टिंग करतो. आणि बघा आभाळ कसं आलं मित्रांनो, बघू शकता तिकडं खतरनाक आभाळ आले. कसं आहे हा, कसं असं मग मित्रांनो सिस्टीम आत्ता कशी असते सिस्टीम, हा काम करायचं आहे. अहो काल असं झालं, पायात एक साईड खांदली की पाऊस आला, एक साईड खांदली की पाऊस आला. आईच्या गावात काय झालं मित्रांनो बघायला दुःख झालं. ए दुःख कसं काय झालं गायला?
खतरनाक उभं चालू आहे. तर नक्की सांगा जर ज्यांना ज्यांना काम करायचे आहे, जर खरंच जर पुन्हा पुन्हा चान्स नसतो आहे. मी पण ऑडिशन टाकलं आहे, माझं काही नाही सिलेक्शन तर काय मी टाकलं आहे, तो त्यांच्या करून आल्यानंतर दाखवूया. आपल्याला करायचं आहे हे काम आता. चला आईची जाऊन बाईट घेतो. आईने आणले तिकडं भांडी घासायला. चला तिकडं बघा फिरा आणि फुलंच आहे मित्रांनो. धुणं होती का? ही आपली काळी मायना, जुनी मायना आपली, आणि हाय नवीन मायना. तिथं आईला पप्पा झोपलेत का काय बघतो जाऊन. <laughs> कसं झोपलं होतं पप्पा मित्रांनो. चला मित्रांनो, आम्हाला काम करायचंय, व्हिडिओला एंड करतो. असे नवीन इंटरेस्टेड ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत. ब्लॉग माझे कसे बघा आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.